आज या ठिकाणी सर्व रसिक प्रेक्षकगण आजचा हा कार्यक्रम आपण हाऊसफुल केल्याबद्दल आपलं पुनश्च स्वागत करतो. आणि आजचे शक्तिवाले शाहीर राजेश बुवा निकम आणि गुरुवर्य निकम साहेब यांचा सत्कार दोन मिनिट थांबा, आमचे कोकणी युट्यूबर्स करतायत. या एकदा जोरदार टाळ्या वाजवून यांचं स्वागत झालं पाहिजे. धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे सुनील डावळ हेही राजेश बुवांचा सत्कार करतायत. राजेश बुवा या, एकदा जोरात टाळ्या होऊ द्या. धन्यवाद रसिको, हो धन्यवाद. हॅलो, आज या ठिकाणी तुरेवाले शाहीर देवेंद्र बुवा झिमण यांचा सत्कार आमचे युट्यूबर्स करतायत. एकदा जोरदार टाळ्यांनी बुवांचं स्वागत होऊ द्या. टाळ्या टाळ्या. धन्यवाद बुवा, धन्यवाद.
हॅलो, बुवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देतो आणि माझी प्रथम फेरी संपली असं जाहीर करतो.
एक मिनिट. आणि देवेंद्र बुवांचा सत्कार आमचे सुनील दादा डावळ त्यांच्या हस्ते एकदा करतायत. एक विशेष भेटवस्तू देत आहेत. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात.
हॅलो, एक आठवण आली. देवेंद्रजी झिमण बुवांना मुंबईचा रंगमंच दाखवला, मुंबईचा रंगमंच दाखवला. असे आमचे कैलासवासी सुरेश लक्ष्मण पडे यांनी दोन हजार सोळा साली देवेंद्र झिमण यांना दामोदर येथे श्री रसाई उत्कर्ष मंडळ कुवे मावळतवाडी या नमनातून गायनाची संधी दिली. तीच परंपरा आम्ही सुनील दादा डावल यांच्या सहकार्याने होत आहे. तर आमच्या त्यांना शुभेच्छा आणि पुढील कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि वेळेच्या बंधनामध्ये कार्यक्रम करायचा आहे बुवा. शेवटची डेडलाईन दिलेली आहे, अकरा, अकरा वाजता कार्यक्रम क्लोज करायचा आहे.